स्थिती आहे. अं, सगळं अर्थमंत्रीमंडळ, सीएम, डीसीएम सगळे पूर दौऱ्यावर आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर भाजप इथं आनंदोत्सव साजरा करते, तिथं ट्रॅफिक जाम आहे.
आला पहिलं दुरुस्त करतो. राज्यामध्ये जो पूर आहे, परिस्थिती आहे, आमचे मुख्यमंत्री स्वतः जातीनं तिथे गेलेले आहेत, सगळेजण गेलेले आहेत. हा कुठल्याही प्रकारचा उत्सव नाही. आज आपल्या देशातील सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य नागरिकाला, शेतकऱ्याला, कामगाराला जो काही दिलासा मिळाला जीएसटीच्या रिफॉर्म नंतर, त्या संदर्भात फक्त व्यापाऱ्यांशी, नागरिकांशी बाजारपेठेमध्ये संवाद साधण्यासाठी धन्यवाद मोदीजी हा कार्यक्रम आज आम्ही सगळे घेऊन आलोय.
बोलू नको त्याला म्हणा.
आणि मला असं वाटतं की ह्याच्यात कुठलंही गैर काही नाही. कुठलाही उत्सव तुम्हाला दिसतोय का? इथं काय गुलाल आहे, इथं काय ढोल ताशा आहे? उत्सव नाही, हे एक अभियान आहे. त्यामुळे मला वाटतं पहिले ही दुरुस्ती करू. दुसरं बघा, देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दोन हजार चौदा नंतर एक क्रांतिकारक निर्णय घ्यायला जी सुरुवात केली या देशाची अर्थव्यवस्था सक्षम करण्यासाठी, म्हणून त्यात पहिला निर्णय जो झाला दोन हजार चौदा पूर्वी आपल्याला माहिती आहे देशामध्ये असंख्य वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस होते. सर्वसामान्य माणसाला ते खूप अवघड होतं आणि लोक इतकी वैतागलेली होती या सगळ्याला. माननीय मोदीजींनी निर्णय घेतला आणि ताबडतोब दोन हजार चौदा साली वन नेशन वन टॅक्स हा निर्णय झाला. त्यानंतर आजही आपण पाहिलं यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये बारा लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त केलं गेलं. जीएसटीच्या माध्यमातून आज आपण जर पाहिलं तर जी सुधारणा आणल्या गेली त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरचे बदल केले. या देशात आज आमचे सणाचे, उत्सवाचे दिवस सुरू होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती एक भेट केंद्र सरकारची <coughs> माननीय मोदीजींनी निर्णय जो घेतला त्या माध्यमातून लोकांना मिळते. आज आपल्या दैनंदिन एकच उदाहरण सांगतो, आज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर आपण पाहिलं तर नव्याण्णव टक्के वस्तू आता अशा आल्या त्या जीएसटीच्या सुधारणामुळे ज्याच्या फक्त अठरा टक्क्यावरनं आता ते पाच टक्क्यावरती जीएसटी आला. नव्वद टक्के वस्तू अशा आल्या ज्याच्यावरनं अठरा टक्क्यावरती आता टॅक्स आपण चौकटीमध्ये आलो. आणि म्हणून मला असं वाटतं की देशातील जनता, व्यापारी, छोटे छोटे व्यापारी, एम एस सी बी या सगळ्यांना एक मोठा दिलासा मिळाला. आपण हे पाहिलं असेल लक्ष्मी रोडच्या कमीत कमी एक पाच सहा संघटना व्यापाऱ्यांच्या आता इथं आल्या आणि यांनी धन्यवाद मोदीजी, मोदीजींना धन्यवाद देण्याचा एक अभिनंदनचा ठराव जो केला तो आमच्याकडे सुपूर्द केला. त्यामुळे ही जनभावना आहे, हे जनभावनेचा आदर करत <coughs> आज त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. त्याच्यामध्ये त्यांचे काय अनुभव आहे, त्यांचं काय म्हणणं आहे की आपल्याला माहिती आहे की बावीस तारखेपासून या जीएसटी सुधारण्याचा प्रत्यक्षात त्याच्यामध्ये अंमलबजावणी सुरू झाली आणि हाच त्याच्या मागचा आज उद्देश आहे की आम्ही सगळे व्यापाऱ्यांना भेटणार आहोत. आम्ही पाहिलं का इथं कुठे काय बाकी, आम्ही व्यापाऱ्यांना भेटतोय. संवाद हा या संवादाचा कार्यक्रम आहे आणि हा देशभर चालू आहे.
नाही अण्णा, बरोबर, हे आक्षेप नाही, पण टायमिंग चुकलं.
लडाखमध्ये लडाखमध्ये हो
आमच्या कार्यकर्त्यांनी
वाहतुकीच्या रांगा लागले, लोक अडकले.
आमचे लोकांना
लोक म्हणतायत लोक म्हणतायत की हे धन्यवाद मोदीजी म्हणतायत, आम्हाला म्हणायची संधी द्या.
नाही, तुम्हाला मी आता एकदा सांगितलं स्पष्ट की हा कार्यक्रम आहे, आता लोक दुकानात जाणार, लोक नागरिकांना भेटणार, आमचेच कार्यकर्ते नियोजन करतात, चिंता नका करू.
लडाखमध्ये भाजपचं कार्यालय जळालेलं आहे. विद्यार्थी संघटनांनी मिळून म्हणजे पूर्ण राज्याचं जे कार्यकर कार्यालय होतं ते पूर्णपणे पेटवलेलं आहे. कुठेतरी हिंसक वातावरण आहे ते सुद्धा लडाखमध्ये निर्माण झालेलं आहे.
नाही, आता जस्ट काही न्यूज चॅनलला तीच माहिती मिळाली, बातमी पाहिली आहे. मला असं वाटतं की हे काही विचारांची लढाई ही विचारांनी केली पाहिजे, त्याला हिंसा हा काही मार्ग होऊ शकत नाही. थोडी माहिती याच्यामध्ये नक्की घेतली जाईल आणि मला असं वाटतं वरिष्ठ पातळीवर केंद्र सरकार याच्यामध्ये विचार करेल.
काल तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली पुण्याच्या प्रश्नासंदर्भात, पण पुण्यामध्ये खड्डे आहेत याविषयी मुख्यमंत्र्यांनी स्वतः नाराजी व्यक्त केली होती.
पुण्यामधल्या सगळ्या ज्या काही नागरिक सुविधा आहेत, नागरिक सगळ्या समस्या, त्याच्यावरती आमचे सगळे कार्यकर्ते, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी सातत्यानं काम करतोय.
खड्डेमुक्त पुणे कधी होणार?
त्यामुळे चिंता करू नका, आम्ही त्याच्यावरती काम करतोय. माननीय मुख्यमंत्र्यांचं पुण्यावरती विशेष लक्ष आहे. चला.